नमस्कार मित्रांनो, तर आता वाजले आहेत 10 आणि आज आहे सोमवार. आता मी अंघोळ वगैरे धुवून रेडी झालो आहे. आता वाजलेत बघा, टाईम दिसणार नाही फोनमध्ये, टाईम झालेला आहे 10:15 वाजलेत आणि आता मला जायचं आहे कल्याणला. कल्याणला चाललो आहे मी ओप्पोच्या सर्व्हिस सेंटरला, कारण हा जो फोन आहे ओप्पोचा त्याचे बटन्स वगैरे खराब झालेत आणि तुम्हाला दाखवतो मी एक प्रॉब्लेम आला त्याला. तर त्यासाठीच चाललो आहे मी कल्याणला सर्व्हिस सेंटरला ओप्पोच्या. आणि हा पण एक फोन खराब झाला आहे रिअलमीचा. फोन खराब नाही झाले, त्यांचे बटन्स खराब झालेत फक्त. तर रिअलमीच्या आणि ओप्पोच्या सर्व्हिस सेंटरला जायचे कल्याणला. तर आता मी रेडी वगैरे झालो आहे आणि निघतो लगेच. मी एकटाच चाललो आहे, माझ्यासोबत कोण नाही आज. तर आता इथून जाईल मी पहिले मुरबाडला, स्कूटी वगैरे पार्किंग लावेल बस स्टँडमध्ये आणि त्याच्यानंतर मी तिथून जाईल बसमध्ये कल्याणला. आणि तिथून जायचं आहे, मी तुम्हाला दाखवतो कुठे जायचं आहे, तिथून सर्व्हिस सेंटर कुठे येते. तर चला निघूया लगेच. बाय the way, आज होता कॉलेज आमचा. आज नव्हता कॉलेज, कॉलेज सुरू केव्हाच झाला आहे, जेव्हा गणपतीला सुट्टी आम्हाला एकच दिवस होती गणपतीची. हा बघा, हा फोन आहे, त्याला आला आहे रिकव्हरी मोड, म्हणजे हे रिकव्हरी मोडमध्ये गेला आहे हा फोन. तर त्याला 3 ऑप्शन आहेत, फॉर्मॅट डाटा, रिबूट डिव्हाइस आणि हा पॉवर ऑफ. तिन्ही ऑप्शन आम्ही करून बघितले. फॉर्मॅट डाटा गेल्यावर त्याचा सगळा डाटा जो फोनमध्ये आहे तो सगळा जातो आहे. तरी पण फॉर्मॅट करून पण काहीच झालं नाही, रिबूट करून पण काहीच होत नाही, पॉवर ऑफ करून पण काहीच होत नाही. म्हणून त्याला न्यायचं आहे सर्व्हिस सेंटरला. आणि हा बटन पण काम नाही करत. आणि दुसरा आहे हा रिअलमीचा, याला घेऊन मला वाटतं 5-6 वर्ष झाले. याचे पण हे जे बटन आहेत ते खराब झालेत आणि याचे पूर्ण फ्रेम आहे ना कॉर्नरचे, ते सगळे गेले, खराब झाले. तर चला निघूया लगेच. ही बघा आपली स्कूटी इथे बस स्टँडमध्ये पार्क केली आणि तुम्ही हे बघा लेजंडरी लालपरी, हे नवीन लालपरी, जुनी लालपरी बघा. <laughs> कचरा झाला तिचा एकदम, कुठेतरी जोरात ठोकलंय. तर मित्रांनो आता बसमध्ये बसलो आहे आणि ही जी बस आहे ना ती लोकल बस नाही, मुरबाड कल्याण जी लोकल बस आहे ती नाही, हिरकणी बसचं नाव आहे. तर याचं तिकीट पण जी लोकल मुरबाड कल्याण बस आहे तिचं आहे 55-60 रुपये काहीतरी तिकीट आहे आणि या बसचं तिकीट 70 रुपये तिकीट आहे या बसचं. तसंच याच्यात फॅसिलिटीज पण दिलेल्या आहेत, म्हणजे हे जो सीट जो आहे ना तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हा जो सीट वगैरे आहे ना रिक्लाइन वगैरे होतो पाठीमागे बघा, रिक्लाइन अँगल दिलेला आहे आणि वर लाईट्स वगैरे दिलेले आहेत. हे बघा या बसमध्ये लाईट वगैरे दिले आहेत. चालू आहेत का पण? चालू नाही लाईट्स वगैरे, कारण मला वाटतं आता दिवस आहे त्याच्यामुळे उजेड आहे बाहेर. त्याचा जो मेन स्विच जो आहे ना तो ड्रायव्हरकडे दिला असेल, म्हणजे दिवसा कोणी लावणार नाही, रात्र झाल्यावर त्यांनी चालू केल्यावर चालू होत असेल.
बाकी बस वगैरे कंडिशन चांगली आहे. मी बसलो तेव्हा इथे जाम धूळ होती. मला वाटतं पाठीमागच्या सीटवर पण बसत नसेल म्हणून धूळ असेल. आणि मुरबाड बसून या बसला जास्त स्टॉप नाही आहे. एक मला वाटतं बिर्ला गेट आणि कल्याण डायरेक्ट दोनच स्टॉप आहेत मुरबाडपासून. मोजता येतील का किती फ्लॅट असतील या बिल्डिंगमध्ये? तर मित्रांनो, पोचलो आता कल्याण बस स्टँडमध्ये आणि खूप लवकर आलो. खूप फास्ट बस आणली ड्रायव्हरने. रस्ता पण एकदम सुसाट चांगला भेटला, त्याच्यामुळे मी खूप कंटाळला प्रवासामध्ये. गाणे ऐकत ऐकत आलो मस्त. चला आता जाऊया. भाई, मागच्या सीटवर बघा किती धूळ साचली, याच्यावर कोण बसेल का? मित्रांनो, पूर्ण हाल बेहाल झालाय. ब्लॅक शर्ट घालून आलो होतो, ब्लॅक पॅन्ट घातली होती आणि त्यात ते बसमध्ये सीटवर एवढी धूळ साचली होती. झिरो मेंटेनन्स बस आहे, मला वाटतं काही मेंटेनन्स करत नसेल. तिकीट एवढं घेतात, 70 रुपये कल्याण तिकीट घेतात. लोकल बसला 55-60 रुपये तिकीट घेतात आणि हे जी हिरकणी बस होती तिला 70 रुपये तिकीट घेतला, पण कंडिशन जाम खराब होती. ते लाईट वगैरे यूजमध्ये नव्हते सगळे, वर्किंग काहीच नव्हतं त्यात. सीट होते ते रिक्लाईन, सगळे सीट रिक्लाईन होत नव्हते. मी बसलो होतो होत होता, साईडचे जे सीट होते ते रिक्लाईन वगैरे काहीच होत नव्हते. काय धूळ बघाल तर बापरे. पण सुसाट आलो मस्त, प्रवास फास्ट झाला, म्हणजे लवकर पोहोचलो. रस्ता चांगला आहे त्याच्यामुळे सगळ्याच बस आता लवकर पोहोचतात. पहिले पोहोचायला 2 तास 1.5 तास लागायचे, पण आता एका तासामध्ये पोहोचतो. मित्रांनो, घरून निघाल्यापासून मला काहीतरी एक गोष्ट मिसिंग वाटत होती. मला वाटत होतं काहीतरी विसरून आलो आहे मी घरी. आता मला इथे आलं लक्षात आलं, अरे ब्रेसलेट विसरलो मी. ब्रेसलेट जो होता तो विसरलो घरी. एकदम सुना सुना वाटतो ना. तर आता मी चाललो आहे सर्वोदय मॉलला, तिथेच आहे सर्व्हिस सेंटर ओप्पो आणि रिअलमीचा, दोन्ही जवळजवळच आहे. मी मागे एकदा आलो होतो. रिक्षावाले तिथे जायचं आहे, स्टेशनपासून घेतात 50 रुपये एका माणसाचे. तर जवळच आहे, खूप जवळ आहे, त्याच्यामुळे मी चालतच जातो आहे. चालत गेला तर 5 मिनटात पोचते तिथे, तर चालत जाणंच बरं आहे आपलं. हा बघा, इथे डीमार्ट पण आहे मार्केटमध्ये. हा शीळफाटा रोड आहे, इथून कल्याण शीळफाटा रोड, त्याच रोडला आहे. आणि इथे दुकान बरेच आहे बघा, टायटन अँड एक आहे युनिकॉर्न, लेन्सकार्ट, सगळे ब्रँडेड स्टोअर जे कपड्याचे वगैरे सगळे इकडेच आहेत. असं एक एकटे रस्त्याला फिरायला ना जाम कंटाळा येतो. ते काय काम सुरू आहे काय माहिती, नुसती किरकिर कानात. सोबत कोण असलं तर बाता सांगत सांगत तर प्रवास काटतो बरोबर. मित्रांनो, हे जे पिलर दिसतात ना, हे मेट्रोचं हे काम चालू आहे. हे बघा, MMRDA काम आहे, मुंबई मेट्रो. हे जे पिलर दिसतात ना ते मेट्रोचे आहेत सगळे, म्हणजे इथून मेट्रोचं काम सुरू आहे. कल्याण ते कुठपर्यंत मेट्रो होणार आहे काय माहीत नाही, बघितलं नाही मी. आणि हा बघा, हा आला सर्वोदय मॉल. यातच आहे दोन्ही सर्व्हिस सेंटर. ते बरं झालं दोन्ही सर्व्हिस सेंटर एकाच ठिकाणी, नाहीतर मला जाम फिरायला लागलं असतं कल्याणमध्ये. रिअलमी आणि ओप्पो दोन्ही सर्व्हिस सेंटर एकाच ठिकाणी, ते बरं झालं, नाहीतर मला जाम फिरायला लागलं असतं इकडे तिकडे.
तर पटकन दोन्ही मोबाईलचं जर काम होत असलं लगेच तर करून घेऊ, वेळ लागत असला तर मग थांबायला लागेल. काय पोचलो आहे मी आता मॉलमध्ये आणि इथे हे पूर्ण चेंज झालं आहे मॉल. ओप्पो सर्व्हिस सेंटर इथे आहे, पहिले तो इथे होता आणि दोन्ही टच होते, रिअलमी आणि ओप्पो. आता रिअलमी त्या साईडला गेलं आणि ओप्पो इकडे आला. दोन्ही कसं काय पूर्ण चेंज झालं आहे. लास्ट इयरची गोष्ट आहे, आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा ओप्पो इथे जवळजवळ होते, रिअलमी ओप्पो. आणि आता रिअलमी तिकडे गेला आणि ओप्पो इकडे. आणि इथे ते हे होतं, जिने होते, काय बोलतात त्याला, एस लेटर काहीतरी बोलतात ना, सरकते जिने असतात ते इथे होते आणि तिकडे होते. हे बघा इथले जिने काढलेत ते गायब केले डायरेक्ट, आणि तिथले पण जिने गायब केले. आता डायरेक्ट पायऱ्या चढून यायला लागतात वर. आणि ते सरकते जिने पण बंदच होते इथले, <laughs> चालू नव्हते, बंदच होते. त्याच्यामुळे बरे झाले पायऱ्या गेल्या, तेवढी जागा वाचली त्यांची. तर आता मी पहिले जातो ओप्पोमध्ये, बघू तिथे किती वेळ लागतो ते. मित्रांनो ओप्पोमधून निघालो आता, कारण त्यांच्याकडे पार्ट्स अवेलेबल नव्हते. त्यांनी ऑर्डर घेतली, ते बोलले एका आठवड्यानंतर परत यायला लागेल. यार ओरिजिनल ओप्पोचा सर्व्हिस सेंटर आहे, तरी पण यांच्याकडे पार्ट्स अवेलेबल कसे नसतात मला समजत नाही. हा जो फोन आहे ना रेनो 8T, जाम लिमिटेड लोकांनी घेतला. म्हणजे तेव्हा तेव्हा कर्व डिस्प्ले फोनला कोणता नव्हताच. जाऊ दे चला, तुम्हाला काय सांगू मी आता. तर आता मी जातोय रिअलमीमध्ये. रिअलमीमध्ये होतोय का बघतोय, त्याचे पार्ट्स पण मला वाटतं अवेलेबल नसतील. झाले तर झाले, बघू. गेलो मित्रांनो रिअलमीमधून जाऊन आलो आणि रिअलमीमध्ये पण पार्ट अवेलेबल नव्हता. मध्ये फोन तिथेच ठेवायला लागला, कारण ते बोलले लवकर होईल, त्याच्यामुळे ते बोलले ठेवा इथेच, आम्ही तुम्हाला संध्याकाळी कळवतो किती वेळ लागेल. तर फोन ठेवला मी तिथेच आणि आता निघालो आहे. ओप्पोचा फोन तिथे नाही ठेवला, ओप्पोचा घेऊन निघालो आहे. दोन्ही फोनला एकच प्रॉब्लेम होता, त्याचे बटन जे होते ना, आवाज वाढवायचा कमी करायचा, वॉल्यूम की तेच खराब झाले होते. आणि त्याच्यामुळे तो ओप्पोचा जो फोन आहे ना, ते बटन दाबल्यामुळे मग ते हे झालं, रिकव्हरी मोडमध्ये गेला, तर ते पण निघत नाही. चला जाऊ दे. हा मॉल बघा, सर्वोदय मॉल. फिरण्यासारखं इथे काहीच नाही, एवढा छोटासा मॉल आहे, जास्त मोठा नाही आहे. 3 फ्लोअर आहेत, एक सिनेमा असेल, बाकी काही नाही. इकडे <laughs> काम वगैरे चालू आहे. बँकच जास्त दिसतात, बँक, लोनवाले, फायनान्सवाले तेच जास्त दिसतात इकडे. बाकी काय मॉलमधलं काय वाटत नाही. खाण्याचं मला एक पण दुकान दिसलं नाही इथे अजून. हाच फोन जर मी उल्हासनगरला घेऊन गेलो असतो तर त्यांनी मला 5-10 मिनिटामध्ये फोन रेडी करून दिला असता. फक्त त्यांचे पार्ट जेन्युअन नसतात, म्हणजे कधी खराब होईल काय सांगता येत नाही. तसं ओरिजिनल सर्व्हिस सेंटरमधून टाकलं तर ओरिजिनल पार्ट भेटतात, जेन्युअन पार्ट भेटतात, त्याच्यामुळे वॉरंटी पण भेटते त्या पार्टची. त्याच्यामुळे काही खराबी आली तर आपण त्यांना सांगू शकतो. पण उल्हासनगरला तसं काही नाही आहे. आणि उल्हासनगरचा विषय असा आहे की चला तर चांद तक नाही तो शाम तक. जातो आता मी परत बस स्टँडला आणि तिथून मुरबाड बस लागली असेल तर लगेच बसतो आणि डायरेक्ट घरी जातो. जाम कंटाळा इकडे फिरून फिरून. सोबत कोण असतं तर फिरलो असतो जरा इकडे तिकडे, पण आता एकटा चालू त्याच्यामुळे सगळ्यात चांगली गोष्ट आहे, पाऊस पडत नाही आज, कारण मी बॅग आणली नाही, छत्री पण नाही आणली, काहीच नाही आणलं. तो दोस्तों, अभी मैं जा रहा हूँ अनंत हलवाई मिठाई लेने, कारण आमच्या घरी इकडे आलो ना कल्याणला तर मिठाई न्यायलाच लागते अनंत हलवाईमधून. हे बघा, आलो इथे, मिठाईवालाच बंद आहे. मित्रांनो, बस स्टँडमध्ये एकही बस नव्हती, खूप वेळ वाट बघितली आणि ते बस स्टँडची हालत बघितली तुम्ही, पूर्ण कचरा झाला आहे, चिखल नुसता चिखल, पाय ठेवायला जागा नाही तिथे. तर आता मी जातो इकोला, इकोला बरं पडेल, लवकर पण भरेल. नाही, या रिक्षावाले नुसते विचारत असतात कुठे कुठे कुठे, चलो चलो चलो, क्या चलो यार. मित्रांनो, पोचलोय आता मुरबाडमध्ये. ही आपली गाडी घेतो आता इथून आणि जातो काहीतरी खायला जातो, मला जाम भूक लागली आता. हा खाचडा अजून इथेच आहे का? जाम बेकार डॅमेज झाले, कुठे झाडाला ठोकले वाटतं. तर मित्रांनो, जेवण आलं आपलं, रोटी आणि पनीर कांदा. तर आता जेवण वगैरे करतो मस्त आणि डायरेक्ट नॉनस्टॉप घरी जाईल. आणि घरी गेल्यानंतर मी डायरेक्ट झोपणार आहे, कारण मला जाम झोप आले. आता मी इकोमध्ये आलो, मला तिथे पण जाम झोप आली होती. मित्रांनो, आत्ताच न्यूज बघितली, सकाळी ती जी बस बघितली होती ना आपण बस स्टँडमध्ये, त्या बसचं असं झालं आहे की तो स्टेअरिंगचा एक रॉड तुटला होता, त्याच्यामुळे ती बस रस्त्याच्या शेजारी असतं ना शेत वगैरे काय असतंय झुडूप, त्याच्यात घुसली. ती बस चालली होती कल्याण ते आळीफाट्याला चालली होती, जी माळशेज घाटाच्या अगोदरची गाव आहे तिथेच तिचा ॲक्सिडेंट झाला, म्हणून तिथे मुरबाड बस स्टँडला आणून ठेवली होती. आता संध्याकाळचे 6 वाजून गेलेत आणि मी आता एडिटिंग करायला बसलो जरा, आणि याच्यानंतर जेवण वगैरे करून घेऊ आणि मग झोपू. तर बस आजच्या ब्लॉगसाठी आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या मला जायचं आहे कॉलेजला, खूप दिवसांनी कॉलेजला चाललो आज उद्या. चला भेटूया आपण उद्या कॉलेजला ब्लॉग बनवला तर. बाकी व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.